शाळा पूर्वतयारी मेळावा रायगड जिल्हा परिषद केंद्रीय शाळा धाटाव येथे झालेल्या शाळा पूर्वतयारी मेळाव्यामध्ये गुरुवार दिनांक 20 जून 2024 रोजी रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा येथे शाळा पूर्ण तयारी मेळावा क्रमांक 2 अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाला. इयत्ता पहिलीच्या मुलांच्या स्वागतासाठी सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष श्री अशोक बोगटे, मुख्याध्यापक श्री सुनील पार्टे, तसेच सदस्य माननीय केंद्रप्रमुख श्री गायकर सर, साधन व्यक्ती सौ तावडे मॅडम, सौ निकिता धुपकर, सौ मानसी थळे, सौ प्रणाली जंगम, सौ मोहिनी पाटील हे सर्वजण इयत्ता पहिलीसाठी स्वागतास आवर्जून उपस्थित होते. माननीय केंद्रप्रमुख यांनी मार्गदर्शनपर भाषण केले. विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांचे औक्षण, फुगे, चॉकलेट, फुले देऊन स्वागत करण्यात आले आणि मेळाव्यातील विविध कृती करून त्यांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. पालकांनी देखील उत्स्फूर्त सहभाग मेळाव्यात दाखवला. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील पार्टे यांनी सर्व उपस्थितांचे सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
या ठिकाणी शाळा पूर्वतयारी मेळावा या ठिकाणी दुसरा संपन्न होत आहे. खूप शैक्षणिक वर्ष हे आपलं सुरू झालेलं आहे आणि उत्साही वातावरणामध्ये आपण हे उत्साही वातावरण तयार करण्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं आज या ठिकाणी शैक्षणिक संकुल आपलं तयार झालेलं आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय अशोकजी भोके सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय पार्टे सर, आपले सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, सदस्य, पालकवर्ग, शिक्षक वर्ग आणि पहिली ते सातवीच्या विद्यार्थी मित्रांनो, की खरोखरच आपण पाहिलं की आज आपल्या RJVK school धाटाव या ठिकाणी विविध उपक्रम खूप चांगल्या प्रकारे राबवले जातात. याचं कारण की शाळा व्यवस्थापन समिती असेल, पालक असतील किंवा शिक्षक वर्ग आहे आणि विद्यार्थी वर्गांचं सहकार्य, मदत हे देखील खूप चांगल्या प्रकारे वेळोवेळी उपक्रमांमध्ये लाभत असते. याची माहिती आपल्याला सर्वांनाच या ठिकाणी दिसत असते. तर आज या ठिकाणी जे पहिलीमध्ये दाखलपात्र विद्यार्थी आहेत, हे शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना आपण पाहिलं की प्रत्येक मूल शिकला पाहिजे, त्या शाळेमध्ये यायला पाहिजे. त्यासाठी अंगणवाडीतूनच आलेले हे जे पहिलेचे विद्यार्थी आहेत, ते या वर्षी 15 जूनपासून आपल्या शाळेमध्ये दाखल झालेले आहेत.
आणि त्यांचं नवागताचं स्वागत किंवा त्यांचं या ठिकाणी आलेल्या मुलांना देखील आज मुलांच्या चेहऱ्यावर पाहिलं तर उत्साह आहे आणि या शाळेविषयी देखील एक कुतूहल आहे. या शाळेमध्ये आपण मोठ्या शाळेमध्ये येणार, पहिलीतून दुसरीत जाणार, दुसरीतून सातवीपर्यंत शिक्षण घेत घेत जाणार, अशा प्रकारची भावना त्यांच्या चेहऱ्यावर आज दिसत आहे. मी खरोखरच सरांना विचारलं आलेल्या, हे जे कल्पना केलेली आहे चेहऱ्यावर, डोक्यावर टोपीपेक्षा निश्चित चांगल्या प्रकारचं या ठिकाणी फूल आणि एक सजावट मुलांच्या चेहऱ्यावर करून ठेवलेली आहे आणि शिवाय हातामध्ये एक चांगल्या प्रकारचे फुगे देऊन त्यांचं स्वागत चांगल्या प्रकारे या शाळेत जोरदार केलेलं आहे. तर पहिलीमध्ये दाखल होणारे आमचे विद्यार्थी निश्चितपणे गायन, वाचन, लेखन याच्यामध्ये मग्न असतील आणि रोज अभ्यास करतील आणि या शाळेमध्ये येतील. येणार की नाही? येणार ना तुम्ही? तुमचा शारीरिक विकास, भावनिक विकास आणि बौद्धिक विकास निश्चितपणे यामध्ये होणार आहे. आपण मागच्या मेळाव्यामध्ये पाहिलं या मुलांना त्यांचा शारीरिक विकास कसा आहे. आज मुलं चांगली सुदृढ आहेत, मजबूत आहेत, शरीराने, त्यांच्या मनाने आणि मनाने देखील चांगल्या प्रकारचं त्यांची शरीरयष्टी दिसत आहे आणि बौद्धिक विकास पण निश्चित चांगला होईल याच्यामध्ये.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंत मस्कर, धाटाव, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.